सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जुन्नर. आवक 433 क्विंटलची. कमीत कमी दर 2800 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये, तर सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 19,360 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 62 क्विंटलची. कमीत कमी दर 3300 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक 15 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 6500 रुपये, तर सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक. आवक 20 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 165 क्विंटलची. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 5200 रुपये, तर सर्वसाधारण दर 2300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह kanda बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये नसेल आले तर आपल्या जिल्ह्याचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.